नमस्कार मैत्रिणींनो, तर आज ना ओटीला आलेल्या दोन ब्लाऊज पिसांची भन्नाट अशी आयडिया मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, आपण या दोन ब्लाऊज पिसापासून चौरंगावरती टाकण्यासाठी कपडा म्हणजे चौरंग आसन बनवणार आहोत. तर हे बघा, जेवढी चौरंगाची लांबी रुंदी आहे तेवढं मी डबल फोल्डेड पीस हा कट करून घेतला आणि मोजून घेतलं. जेवढी चौरंगाची लांबी रुंदी आहे तेवढीच घेतलेली आहे. तर हे जे चौरंगाचं आहे हे 16.5 बाय 16.5 भरत आहे. तर त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी 17वरती मार्किंग करून चौकोन तयार करून घेतला. आणि जो तो दुसरा ब्लाऊज पीस होता तर तो मी फ्रिलसाठी ठेवलेला आहे आपण चौरंगावरती आसन बनवण्यासाठी. तर यानंतर हे बघा, हे जे आपण चौकोनी कपडा चौरंगावरती टाकण्यासाठी बनवला होता म्हणजे कट करून घेतला होता, तर याला मी फोल्ड करून चारी बाजूंनी टीप टाकून घेते आणि थोडीशी 2 ते 2.5 इंचावरती टीप तिथे सोडते, कारण आपल्याला कपडा हा उलटवून घ्यायचा आहे म्हणजे पलटी करून घ्यायचा आहे. सव्वाशी बाजू याची आत आहे आणि आपण उलट्या बाजूनी टीप टाकून घेतलेली आहे. तर हे बघा, छोटे छोटे कट्स देऊन मी कपडा हा पलटी करून घेतला. व्यवस्थित सर्व बाजूंनी मी कोन म्हणजेच कोपरे काढून घेतले. हे बघा, एक साईडचा फक्त आपलं राहिलेलं आहे, ज्या बाजूने आपण पलटी केलं तेवढी बाजू. हे बघा, इथं आपण टीप टाकली नव्हती, तर मी इथले दोरे कट करून हे बघा आतल्या साईडला फोल्ड करून मी दाबटीप टाकून घेते. चारी बाजूनी दाबटीप टाकून घ्यायची. हे चौरंगावर वरती असणारा ब्लाऊज पीस आहे, तर ही मी चारी बाजूनी दाबटीप टाकून घेतली. यानंतर हा जो दुसरा ब्लाऊज पीस आहे तो घ्यायचा, याचे व्यवस्थित दोरे वगैरे कट करून घेते मी आणि पूर्ण दोरे वगैरे व्यवस्थित कट करून घेतले आणि व्यवस्थित मांडून घेतला मी. हे बघा, आणि एकसारखी सर्वात आधी एक सरळ लाईन मारून म्हणजे कट करून घेतले एक सरळ लाईनमध्ये. आणि आपण आता चौरंगाच्या आसनाच्या साईडने म्हणजे चारी बाजूने आपण फ्रिल टाकणार आहोत. तर त्यासाठी मी 7-7 इंचाचा अशा पट्ट्या तयार करून घेतल्या 7 इंचाच्या. ही पूर्ण ब्लाऊज पिसाच्या अशा प्रकारे पट्ट्या तयार करून घ्यायच्या. आणि यानंतर आपण या ज्या पट्ट्या आहेत ती एकावरती एक ठेवून म्हणजे सवासी बाजू आणि खालची सवासी बाजू वरची सवासी बाजू दोन्ही एकावर एक ठेवायच्या, उलट्या बाजूंनी ठेवून अशा प्रकारे पट्टी जोडून घ्यायची आणि या पट्टीला पण दाबटीप टाकून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व 2-3 पट्ट्या आपल्या तयार झाल्या होत्या, त्या तिन्ही पट्ट्या मी जोडून घेतल्या. आणि यानंतर हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या. हे पूर्ण जे आहे आपण जे पूर्ण पट्ट्या काढून घेतल्या होत्या त्या सर्व पट्ट्यांच्या अशा प्रकारे छोट्या छोट्या चुना टाकून फ्रील तयार करून घ्यायची. हे बघा, आपले सर्व फ्रील अशा प्रकारे मी तयार करून घेतली. यानंतर हे जे फॅब्रिक होतं तर हे फॅब्रिक मी म्हणजे ठेवलं, सवासं ठेवलं आणि यावरती जे आहे आपण फ्रील तयार केलेली जी आहे तर ती उलट ठेवली उलट्या बाजूने आणि एक दाब एवढं अंतर सोडून ही सर्व बाजूंनी आपण फ्रील जॉईंट करून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आणि ज्या साईडला कोन आहे त्या बाजूला एक तिथे चून घ्यायची आणि परत आपण असं चारी कोपऱ्यांना असंच करायचं आणि सर्व बाजूंनी फ्रील जॉईंट करून घ्यायची. आणि सर्वात लास्टला फ्रीलची जी ही खालची बाजू आहे ती दुमडून तुम्ही छोटी टीप टाकून घेऊ शकता. हे बघा, नंतर ही लास्टला जी कोपरा होता तो मी जॉईंट करून घेतला. अशा प्रकारे आपलं चौरंगासन झालं. यावरती आपण लेस लावून घेऊया. हे बघा, यावरती चारी बाजूंनी लेस लावून घ्यायची आणि जिथे कोपरा म्हणजेच कोन आलेला आहे तिथे व्यवस्थित एक प्लेट घेऊन, हे बघा मी कशी करते, अशा प्रकारची एक लेस घेऊन व्यवस्थित टीप टाकून घ्यायची चारी बाजूंनी आणि लेसला डबल टीप टाकायला विसरायचं नाही. परत दुसऱ्या बाजूंनी पण लेसला टीप टाकून घ्यायची. अशा प्रकारे मी चारी बाजूंनी चौरंगासन बनवते. बनवून आपलं रेडी झालेलं आहे. खालून पण मी फ्रीलला दाब टीप टाकून घेते. खालून फोल्ड करून छोटी टीप टाकून घ्यायची. चौरंगासन रेडी झालेला आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. चलो, बाय बाय, टेक केअर.